वडाळा वालसा येथे हनुमान जन्मोत्सव निमित्ताने भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी. भोकरदन तालुक्यातील वडाळा वालसा हे मारुती संस्थान जागृत हनुमान संस्थान म्हणून ओळख आहे. तसेच या ठिकाणी मारुती महाराजाला भाविक आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी नवस केले जातात व हे नवस हनुमंतरायाच्या कृपेने पूर्ण होतात अशी प्रख्याती येथे आहे. आज या ठिकाणी हनुमान जन्मोत्सव कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी हजारो भाविक भक्त महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून दर्शनासाठी येतात. पाहूया सविस्तर बातमीचा आढावा.
आम्ही आज मारुती संस्थान वालसा येथे आज आमची मनोकामना पूर्ण झाल्यामुळे मारुती जन्म उत्सवानिमित्त आज येथे सहकुटुंब दर्शनासाठी आलेलो आहोत. आज मारुती महाराजांच्या कृपेने माझा मुलगा आज टॉपर म्हणून एम बी बी एस झालेला आहे व माझी मुलगी मुंबईला महाराजांच्याच कृपाक्षेत्रामुळे माझी मुलगी आज बी डी एस करत आहे. त्याची मनोकामना पूर्ण झाल्यामुळे आज आम्ही तीन किलोचा घंटा महाराजांच्या चरणी अर्पण केलेला आहे. त्यानिमित्त आज आम्ही इथे दर्शनासाठी आलेलो आहे.
श्री भागवत श्रीरंग पाटील पोटे, अध्यक्ष, मारुती संस्थान, श्री क्षेत्र वालसा वडाळा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथील मारुती संस्थाचा अध्यक्ष असून या ठिकाणी आमची मारुतीची स्थापना ही रामदास स्वामींच्या हस्ते झालेली आहे अशी आख्यायिका आहे. आणि या ठिकाणी साधू संतांच्या पाचशे चारशे वर्षापूर्वीच्या समाध्या आजही आहेत. या आमची दर चैत्र पौर्णिमेला दरवर्षी यात्रा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो. यात्रा उत्सवसाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बाहेर राज्यातूनही भाविक भक्त दर्शनासाठी येतात आणि त्यांचा नवस पूर्ण करून या ठिकाणी जातात. आमचे हे मारुती संस्थान अतिशय जागृत ठिकाण असून तो नवसाला पावणारा मारुती म्हणून प्रसिद्ध आहे. आमचं हे मारुती संस्थान हे तालुक्याचे आमचे आराध्य दैवत आहे. या ठिकाणी लाखो भाविक येऊन नवस करतात, त्यांचे नवस पूर्ण होतात. नवस पूर्ण झाल्यावर ते त्यांचा नवस फेडण्यासाठी यात्रेला येतात. या ठिकाणी रात हनुमंतरायाची चैत्र पौर्णिमेच्या दिवशी रात्री बारा वाजता खूप मोठ्या प्रमाणात स्वारी उत्सव साजरा करण्यात येतो. तसेच या ठिकाणी आमचे गावातील सर्व सहकारी बंधू बंधू प्रेमाने सर्व जातीभेद न बाळगता सर्व कार्यामध्ये हिराने भाग घेऊन सहकार्य करतात. या ठिकाणी श्री रामदास स्वामींचा स समर्थ यांनी स्थापन केलेले असल्यामुळे हे अतिशय आमचे ज्वाजल्य असे जागृत मारुती संस्थान आहे. या ठिकाणी खूप खूप लांबून लांबून दर्शनासाठी भक्त येत असतात.